मनोज जरांगे पाटलांचा बोलवता धनी वेगळा. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी जरांगे पाटलांवर खोचक टीका केली आहे. सत्तेत नसलेले अतृप्त आत्मे जरांगेंच्या पाठीशी असल्याचं नरेंद्र पाटलांनी म्हटलंय. भाजप सत्तेवर आले तेव्हा मराठा समाजाला न्याय दिल्याचं देखील नरेंद्र पाटलांनी म्हटलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील जर साहेबांचा द्वेष करत असेल तर ह्याचा बोलता धनी कोणतरी असेल, कारण मनोज जरांगे आंदोलनाच्या अगोदरही मला भेटत होते, त्यांच्याही महामंडळाची काही कामं असली की ते मला सांगत होते, आम्ही करत असतो. वारंवार एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मनोज जरांगे त्यावेळेला न्याय मिळावा असा प्रयत्न करत होता. आता त्यांच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे त्यांच्या चळवळीमध्ये आता रूपांतर आलेलं आहे. खासदारकीच्या वेळेला त्यांनी काहीतरी वेगळं पण दाखवलं आणि आता ते त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आमदार उभे करणार आहेत. कुणाच्या विरोधात उभे करणार आहात हे अजून स्पष्ट नाही, कुणाला उभे करणार आहात हे स्पष्ट नाही, परंतु राजकीय गणितांमध्ये जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीस साहेबांना टार्गेट केलं जातं. त्याच्या मागे कोणतरी सूत्रधार आहेत, कधीतरी जरांगे पाटलांच्या लक्षात येईल आणि त्यांच्या मनामध्ये जो काही गैरसमज असेल तो त्या ठिकाणी दूर होईल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.